पिंपरीत ढगफुटी सदृश्य पाऊस, अवघ्या 1.5 तासात 114 मिलीमीटर पावसाची नोंद. काही ठिकाणी गुडघाभर पाणी तर वाहनही पाण्याखाली. वाशिम जिल्ह्यात जोरदार पाऊस, कारंजा शहरात सखल भागात पाणीच पाणी, पाण्यात प्लास्टिकच्या टाक्या गेल्यात वाहून. लातूर धाराशिवमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, शेती शिवाराला नद्या आणि नाल्यांचं स्वरूप. मोदी सरकारचं पहिलं अधिवेशन आजपासून सुरू. प्रोमेट स्पीकरवर सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने. आज खासदारांचा शपथविधी सोहळा. अमेरिकेतल्या अर्कान्समध्ये ग्रॉसरी स्टोअरवर गोळीबार, 4 जणांचा मृत्यू तर एका भारतीयाचा समावेश असल्याची माहिती. ग्रेस मार्क्स मिळालेल्या 1563 विद्यार्थ्यांपैकी फक्त 813 विद्यार्थ्यांची परीक्षा दिली. 117 जणांवर नीट परीक्षेसाठी बंदी असल्याची माहिती. पुणे ड्रग्ज प्रकरणी पुणे पोलीस ॲक्शन मोडवर, हॉटेल मालकासह चौघांना अटक, तर हॉटेल विरोधात याआधी देखील अनेक तक्रारी, पोलीस आणि जिल्हाधिकाऱ्यांचं तक्रारींकडे दुर्लक्ष असल्याचा आरोप. पुण्यातील FC रोडवरील हॉटेलच्या बाथरूममध्ये अल्पवयीन मुलांचा ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ व्हायरल. जिथं ड्रग्ज सापडणार तिथं कडक कारवाई करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. पुणे ड्रग्ज प्रकरणी 2 पोलिसांचं निलंबन, हलगर्जीपणा केल्यानं मोठी कारवाई, पोलीस आयुक्त संदीप सिंग गिल यांची माहिती.